Ovee's kitchen या रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक बटाटा आणि मुठभर कोथिंबीरपासून अतिशय भन्नाट आणि वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेऊया. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे सोलून. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी ओबडधोबड असं बारीक केलेलं आहे मी. आता कुकरला एक बटाटा मी उकडून घेतला होता. बटाटा छान आपला उकडलेला पाहिजे, मऊसूत असा. बटाटा सोलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घरात जी कोणती बारीक किसणी मग किंवा मोठी किसणी असेल त्याने हा बटाटा तुम्ही छान असा किसून घ्या. आता इथे बटाटा थोडासा गरम आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं हळू किसते, पण शक्यतो बटाटा थंड होऊ द्या आणि मगच किसून घ्या. तर इथे पाहू शकता, बटाटा छान उकडल्यामुळे अगदी सहज किसला जातोय. मी बटाटा किसतीये तोपर्यंत जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे बारीक चिरून. जी आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेले आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये पांढरे तीळ खात नसतील तर तुम्ही पांढरे तीळ स्किप केले तरीसुद्धा चालतील. तर आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया. तर इथे पाहू शकता, एक 5 ते 6 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. जर वाटीने मोजलं तर एका बटाट्यासाठी तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर छान हातानेच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी बटाटा वगैरे थंड झाल्यानंतरच हे मळा, नाहीतर मग हाताला भाजू शकतं. यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी चपात्याला पीठ आपण ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैलसरसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता याचे आपल्याला 4 ते 5 गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने चपातीसाठी गोळे करता अगदी त्या पद्धतीने याचे गोळे करायचे आहेत. तुम्ही याच्या पुऱ्यासुद्धा करू शकता मग किंवा बटाट्याचे अशा पद्धतीने मी करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही लाटूसुद्धा शकता.
आपण नेहमी बटाट्याचे पराठे करतो, त्यासाठी आपल्याला सेपरेट सारण करून चपात्याचं पीठ मळून त्याच्या स्टफिंग भरून ते लाटावं लागतं. पण जर अशा पद्धतीने तुम्ही केलं ते अजिबातच फुटणार नाही पराठा आणि अगदी सहज तयार होतो. नाहीतर आपण नेहमीप्रमाणे बटाट्याचे पराठे करतो ते फुटतात किंवा मग एका साईडला सारण लागत नाही, एका साईडला सारण लागतं. तर जर तुम्ही अशा पद्धतीने पराठे केले तर अगदीच एकसारखे आणि अगदी मऊ लुसलुशीत होतील आणि अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने पराठे करून घ्या. तर इथे बघा 4 मीडियम आकाराचे गोळे इथे मी करून घेतलेले आहेत. आता थोडंसं पीठ लावून आपल्याला हे पराठा छान असा पातळ लाटायचा आहे. तर पाहू शकता अगदी पातळ लाटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती करतो त्याच पद्धतीने हा पराठा पातळ लाटायचा आहे. थोडं थोडं पीठ लावायचं, म्हणजे जर पराठा खाली चिटकत असेल तर तो खाली चिकटणार नाही. मुलांना डब्यासाठी म्हणा किंवा मग अधेमध्ये चहासाठी किंवा मग तुम्ही जेवणामध्ये सुद्धा हा पराठा खाऊ शकता आणि बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे. तर इथे बघा थोडं थोडं पीठ लावून अगदी पातळ असा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. पराठा अशा पद्धतीने पातळ लाटला की तो खायलासुद्धा छान टेस्टी लागतो. आणि आपण जे नेहमीचे पराठे करतो ते आपल्याला थोडेफार जाड ठेवायला लागतात. जर आपण ते पराठे एकदम पातळ लाटले की त्याच्यातलं स्टफिंग हे बाहेर निघतं. त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने पराठे केले तर ते अगदी पातळसुद्धा होतात आणि छानसुद्धा लागतात खायला. तर बघा हा पराठा आपला छान लाटून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरा देखील इथे मी पराठा तुम्हाला लाटून दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये झटपट बनणारा हा पौष्टिक असा पराठा आपला तयार होतो. तर बघा दुसरासुद्धा पराठा छान असा पातळ लाटून घेतलेला आहे. आता गॅसवरती एका साईडला आपण पॅन तापत ठेवूया. पॅन इथे छान तापलेला आहे. आता यावरती थोडंसं तेल घालून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा मग तूप घातलं तरीसुद्धा चालेल. फक्त पराठ्याला थोडंसं तेल जास्त लावलं की तो खायला अजून जास्त खरपूस आणि रुचकर लागतो. आता एका साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याचे नॉर्मल पराठे करतो अगदी त्याच पद्धतीने हे सुद्धा पराठे भाजायला तितकाच टाईम लागतो. तर बघा दुसरी साईड आता पलटी करून घेऊया आणि या साईडने सुद्धा छान असं तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर पाहू शकता दोन्ही साईडने छान तेल लावून घेतलेलं आहे आणि पराठा दोन्ही साईडने आपल्याला छान असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जर हे पराठ्याचं पीठ तुम्ही एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलं तर पराठा तुमचा छान फुलूसुद्धा शकतो. पण इथे मी लगेचच पीठ मळल्यानंतर करायला घेतलं आहे, त्यामुळे इथे पराठा फुगलेला नाही. अशाच पद्धतीने दुसरासुद्धा पराठा छान आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही हे पराठे प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकतात, अगदी मऊसूत राहतात हे पराठे. तर बघा दुसऱ्या पराठ्याला सुद्धा छान तेल असं लावून घेऊया आपण आणि दुसरा पराठासुद्धा भाजून घेऊया. जर तुम्ही एकदा या पद्धतीने हे बटाट्याचे पराठे केले तर नक्कीच नेहमी याच पद्धतीने कराल, कारण की इतके जास्त टेस्टी हे पराठे तयार होतात. तर बघा दोन्ही साईडने छान तेल लावून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरती ज्या पद्धतीने आपण चपाती भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पराठे फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तर बघा रंगसुद्धा छान गोल्डन असा आलेला आहे. आता आपला हा पराठा झालेला आहे. आता पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी मऊसूत असे हे पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही टोमॅटो केचप किंवा मग चहाबरोबर किंवा मग नुसतेसुद्धा खाऊ शकता. खूप जास्त मऊसूत होतात आणि खूप वेळ मऊसूत असे राहतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.